नमस्कार मित्रांनो, आपण रोज नवीन नोकरी, व्यवसाय, सुख समृद्धी यासाठी देवांना प्रार्थना करतो, पण कधी आपल्या पितरांचा विचार करतो का? आपल्या आयुष्यातले अडथळे, अपयश, सतत येणारे संकट हे बऱ्याचदा पितरांच्या नाराजीमुळे येतात असं शास्त्र सांगतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे पितृपक्षात महिलांनी पाळायचे खास नियम आणि पितृदोष निवारणाचे उपाय, जे ऐकल्यावर तुम्ही नक्की म्हणाल, हे तर मला आधीच कळायला हवे होते. एकदा माझ्या शेजारील काकूंनी मला एक गोष्ट सांगितली. त्यांचं आयुष्य खूप संघर्षमय होतं. घरात सतत पैशांची टंचाई, मुलांच्या शिक्षणात अडथळे आणि पतीच्या व्यवसायात तोटा. काकूंनी खूप देवदेव केलं, अनेक मंदिरं फिरल्या, पण परिस्थिती काही बदलत नव्हती. एका दिवशी त्यांच्या सासूबाईंनी त्यांना एक गोष्ट सांगितली. बाळा, पितर आपल्यावर खुश नसतील तर कोणताही देव आपल्याला सुख देऊ शकत नाही. पितृपक्षात त्यांना आठवणं, त्यांच्यासाठी सेवा करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच वर्षी काकूंनी पितृपक्ष सुरू होताच रोज सकाळी स्नान करून अंगणात उभं राहून हात जोडले. त्या थाळीत तांदळाच्या लाह्या, काळे तीळ, पाणी आणि थोडंसं दूध घेत आणि मग दक्षिण दिशेला तोंड करून म्हणत, ओम पितृभ्यो स्वधा नमः. त्या क्षणी त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, कारण त्यांना आपल्या आई वडिलांचे, आजोळ आजीचे चेहरे दिसल्यासारखे वाटले. काकूंना वाटलं, हे मी करते ते खरंच पोचले का? पण त्यांनी श्रद्धा ठेवली. रोज हा छोटासा विधी केला आणि काय आश्चर्य, त्या वर्षी त्यांचा मोठा मुलगा अचानक एका चांगल्या नोकरीत लागला. व्यवसायातल्या अडचणी कमी झाल्या. त्यांना तेव्हा उमगलं, पितरांच्या आशीर्वादाशिवाय काहीही शक्य नाही. म्हणून महिलांनो, पितृपक्षात रोज सकाळी अर्घ द्या. तांदळाच्या लाह्या, काळे तीळ आणि पाणी दक्षिण दिशेला वाहा. हे करताना फक्त हातांनी नाही तर मनापासून पितरांना स्मरण करा.
ते तुमच्या हाकेला नक्की प्रतिसाद देतील आणि त्यांच्या आशीर्वादाने घरातील अडथळे दूर होऊन प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. मित्रांनो, एक छोटीशी खरी गोष्ट सांगते. गेल्या वर्षी माझ्या ओळखीतली एक बाई पितृपक्षात खूप जोमाने सगळे विधी करत होत्या. पण त्यांच्या घरात भांडणं व्हायची, सतत वैरभाव निर्माण व्हायचा. कधी पतीशी वाद, कधी सासूसोबत वाकडं बोलणं. एक दिवस गावातल्या एका ज्येष्ठ पंडितांनी त्यांना सांगितलं, बाई, तुम्ही पितरांना अर्घ देता, पण मनात कटुता, राग, अपशब्द ठेवलात तर ते पितरांपर्यंत पोहोचत नाही. पितरांना फक्त पाणी, तीळ, लाह्या नाहीतर मनाची शुद्धता जास्त हवी असते. त्या बाईंना कळलं की खरं तर त्या रोज पूजा करत होत्या, पण दुसऱ्यांना दुखावून स्वतःचं पुण्य कमी करत होत्या. त्या दिवसापासून त्यांनी एक नियम केला. पितृपक्षात कोणत्याही परिस्थितीत कठोर बोलायचं नाही, भांडायचं नाही, कारण त्यांच्यासाठी आपण पितृपक्ष करत आहोत. ते आपल्या कृतीनेच खुश होतात. म्हणून महिलांनो, या काळात काही गोष्टी नक्की टाळा. पहिली गोष्ट, अस्वच्छता. स्वयंपाकघर, अंगण, घर अव्यवस्थित ठेवलं तर पितर नाराज होतात. तिखट, लसूण, कांदा पदार्थ हे पितरांसाठी अर्पण योग्य नाही, म्हणून शक्यतो टाळा. राग, वाद, कटुता हे पितरांचा मार्ग आवडत नाहीत. उगाच खर्च. या काळात दिखाव्याचा खर्च न करता फक्त पितरांसाठी श्राद्ध, सेवा करा. लक्षात ठेवा, पितर आपली श्रद्धा पाहतात, आपल्या मनाचं स्वच्छपण पाहतात. जर आपण या छोट्या छोट्या चुकाही टाळल्या तर पितरांचं आशीर्वादाचं छत्र आपल्यावर नक्की राहील. मित्रांनो, मी एक अनुभव सांगते. एक कुटुंब होतं. त्यांना कितीही मेहनत केली तरी पैसा टिकायचा नाही. घरात सतत अडचणी यायच्या. एक ज्ञानी साधूने त्यांना सांगितलं, तुमच्या घरात पितृदोष आहे.
पितर समाधानी नाहीत. पितृपक्षात काही साधे उपाय केलेत तर अडथळे दूर होतील. त्या कुटुंबाने नक्की काय केलं माहिती आहे का? तिळाचे अर्घ द्या. सकाळी लवकर उठून काळे तीळ पाण्यात टाकून सूर्याला अर्घ द्यायला सुरुवात केली. हे केल्याने पितरांना तृप्ती मिळते आणि घरातील पिढीजात दोष कमी होतो. दुसरा उपाय, पिंडदान किंवा श्राद्ध जेवण. शक्यतो ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना जेवू घाला. यातून पितरांची आत्मा समाधानी होऊन आशीर्वाद देते. कावळ्यांना अन्न द्या. कावळे हे पितरांचे प्रतीक मानले जातात. त्यांना भात, पीठ किंवा नैवेद्याचा एक भाग द्यायला विसरू नका. चौथा उपाय, तुळशीसमोर दिवा लावा. संध्याकाळी तुळशीच्या रोपट्यासमोर तुपाचा दिवा लावा आणि पितरांसाठी प्रार्थना करा. यामुळे घरात शांतता आणि समाधान येते. पाचवा उपाय, गरजूंना मदत करा. पितृपक्षात केलेले दान थेट पितरांना पोहोचतं असं मानलं जातं. अन्न, वस्त्र किंवा पैसा जे शक्य आहे ते द्या. हे उपाय ऐकायला लहान वाटतात, पण परिणाम फार मोठा असतो. ज्यांच्या घरात वंशपरंपरेतून चालणारे अडथळे आहेत त्यांना हे उपाय नक्की लाभ देतात. लक्षात ठेवा, पितरांना समाधानी करणं म्हणजे देवाला खुश करणं आणि पितर खुश झाले तर आयुष्यात प्रगती, सुख समृद्धी आपोआप येते. मित्रांनो, एखाद्या घरात सतत तणाव, आजारपण आणि अनाकलनीय अडथळे येतात. अगदी डॉक्टर, ज्योतिष सगळं करून झालं तरी समाधान मिळत नाही. अशा वेळी आपल्याला जाणवतं की आपल्या पितरांची कृपा कमी आहे. पण एकदा का त्यांच्यासाठी प्रार्थना केली, मंत्र म्हटले तर त्यांचे आशीर्वाद पिढ्यानपिढ्या वाहत राहतात. पितृगायत्री मंत्र, ओम पितृभ्य स्वदा नमः. हा मंत्र पितरांना शांती देतो. रोज सकाळी हा मंत्र 11 वेळा म्हणा.
ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप शास्त्रात सांगितला आहे. पितरांना विष्णू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे हा मंत्र जपल्याने पितरांचा आशीर्वाद पटकन मिळतो. राम नाम स्मरण. पितरांना राम नाम अत्यंत पवित्र मानलं जातं. राम राम असा जप केल्याने त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळते. पिंपळाखाली दीपदान. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि ओम श्री पितृभ्यो नमः असा जप करा. यामुळे घरातील अडथळे कमी होतात. विशेष प्रार्थना करा. हे आमचे पूर्वज, आम्ही आज तुमच्या चरणी नम्रतेने प्रार्थना करतो. तुम्ही आम्हाला क्षमा करा, आशीर्वाद द्या आणि आमच्या आयुष्यातील अडथळे दूर करा. ही प्रार्थना अगदी मनापासून केली तर पितर नक्कीच प्रसन्न होतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, देवापेक्षा आधी आपल्याला पितरांचा आशीर्वाद लागतो, कारण तेच आपला पाया आहेत, तेच आपलं मूळ आहेत. पितर प्रसन्न झाले की देव आपोआप कृपा करतात आणि आयुष्य सुख समृद्धीने भरून जातं. मित्रांनो, त्यांच्या कुंडलीत पितृदोष असतो त्यांचं आयुष्य नेहमी संघर्षमय वाटतं. घरात वारंवार आजारपण, नोकरी, व्यवसायात अडथळे, मुलाबाळांचं न जुळणं, अगदी सतत कर्जबाजारीपणा, हे सगळं पितृदोषाची चिन्ह आहेत. पण घाबरू नका. आपल्या शास्त्रात पितृदोष निवारण्यासाठी विलक्षण उपाय सांगितलेत. हे उपाय मनापासून केले तर पितर आनंदी होऊन आयुष्य फुलवतात. पहिला उपाय, गंगा किंवा नदीत तर्पण. पितृदोष असलेल्या व्यक्तींनी गंगा, गोदावरी, कृष्णा यासारख्या पवित्र नदीत तर्पण करावं. ओम पितृभ्यः स्वधा नमः म्हणत काळ्या तिळांचं जलात अर्पण करा. दुसरा उपाय, ब्राह्मणांना भोजन द्या. पितृदोष निवारण्यासाठी ब्राह्मण भोजन सर्वात मोठं साधन आहे. पितरांचा तृप्तिमार्ग ब्राह्मणामार्फत होतो असं शास्त्र सांगतं.
तिसरा उपाय, कावळ्यांना अन्नदान. कावळा हा पितृंचा दूत मानला जातो. दररोज किंवा श्राद्धाच्या दिवशी कावळ्यांना अन्न ठेवा. तो खाल्ला की समजा पितर तृप्त झाले. चौथा उपाय, कुशाचा आसन. पितृकार्य नेहमी कुशाच्या आसनावर बसून करावं. यामुळे कर्म शुद्ध होतं आणि पितरांना शांती मिळते. पाचवा उपाय, पिंडदान. गया, त्र्यंबकेश्वर, नाशिक, सिद्धेश्वर अशा तीर्थक्षेत्री पिंडदान केल्याने पितृदोष कायमचा दूर होतो. सहावा उपाय, पितृ गायत्री जप. रोज 11 किंवा 21 वेळा पितृ गायत्री मंत्र म्हणा. हा मंत्र म्हणजे पितरांशी संवाद साधण्याचा सोपा मार्ग आहे. सातवा उपाय, वडाच्या झाडाला प्रदक्षिणा. पितृदोष कमी करण्यासाठी वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घाला. तिळाचं अर्पण करा. आठवा उपाय, गरीब व गरजूंची सेवा. पितरांना फक्त विधी नव्हे तर आपल्या कृतीनेही शांती मिळते. गरजू मुलांना शिक्षण साहित्य द्या, अन्नदान करा. नववा उपाय, घरी पितृशांती पाठ करावा. जर अडचणी मोठ्या असतील तर घरी वेदज्ञ ब्राह्मणांना बोलावून पितृशांती पाठ करावा. यामुळे दोष लवकर कमी होतो. दहावा उपाय, दर अमावस्येला दिवा लावा. घरातल्या पितरांसाठी प्रत्येक अमावस्याला तुपाचा दिवा लावावा. मनापासून प्रार्थना करा, हे आमचे पूर्वज, आम्हाला आशीर्वाद द्या. मित्रांनो, हे उपाय जर सातत्याने केले तर पितृदोष कमी होतोच, शिवाय घरात सुख, समाधान, नोकरीत स्थिरता आणि व्यवसायात प्रगती आपोआप दिसून येते.